नमस्कार, आपण पाहत आहोत Janmat Marathi न्यूज आणि आता पाहूया बातम्या विस्ताराने.
गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या निनादामध्ये आज अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला ओल्या पापण्यांनी निरोप दिलाय. पुढच्या वर्षी लवकर या अशी भावनिक साथ सुद्धा यावेळी आपल्या लाडक्या बाप्पाला भक्तांना घातली आहे. गणेश उत्सवाच्या निमित्तानं सर्वत्र शुभता आणि मांगल्याचं चैतन्य निर्माण होत असतं. गणेश भक्त आपल्या गणेश उत्सवाच्या काळामध्ये आपल्या घरापासून ते मोठमोठ्या मंडळांपर्यंत विविध ठिकाणी गणेशाची विधिवत स्थापना करून सुंदर असे देखावे आणि सजावट कार्य करून दररोज सकाळ संध्याकाळ बाप्पाची आरती करत त्याची मनोभावी सेवा करतात, त्याची पूजा करतात आणि महाप्रसादासारखे विविध कार्यक्रम, आध्यात्मिक कार्यक्रम आणि सांस्कृतिक तसंच समाज उपयोगी उपक्रम राबवून आपल्या लाडक्या बाप्पाला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न करतात. बच्चे कंपनीचं तर काही विचारूच नका. आपल्या लाडक्या बाप्पासाठी मोदक, फळं, मिष्टान्न हे सगळं त्याला अर्पण करणं आणि प्रसाद म्हणून आपण गट्टम करणं हा तर त्यांचा आवडीचा भाग. म्हणून अगदी बालगोपालांना तर गणेशोत्सव म्हणजे आनंदाची पर्वणीच असते. या सृष्टीतील सगळे प्राणी, पशु, पक्षी, वनस्पती आणि चराचर सृष्टीचं, मानवाचं कल्याण व्हावं आणि सर्वत्र सुख, समाधान आणि शांतता नांदावी अशी मागणी भाविक भक्त आपल्या गणरायाकडे करत असतात. भक्तांच्या संकटसमयी धावून जात त्यांच्या मनोकामना पूर्ण करणारा गणराया आपल्या सगळ्या भक्तांना सुरक्षितता आणि आश्वस्ततेचं वरदान देत या उत्सवाच्या निमित्तानं औपचारिक निरोप घेत असतो. nashik शहरातील नाशिक रोड परिसरातील जेल रोड येथील गोदावरी नदीच्या पात्रात दसक आणि पंचक घाट येथे गणेश विसर्जन आज करण्यात आलं. गणेश विसर्जनासाठी सकाळपासूनच या मार्गावरती विविध मंडळे, त्यांचे गणपती, घरगुती गणपतींच्या विविध शोभायात्रा अगदी वाजत गाजत काढण्यात आल्या होत्या. घाटावरती भाविकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला विसर्जित करण्यापूर्वी त्याची विधिवत आरती करून यावेळी त्याचं विसर्जन केलं. यावेळी राष्ट्रीय स्तरावरील रोलर स्केटिंग प्रशिक्षक विवेक नालकर हे सुद्धा आपल्या परिवारासोबत श्रींच्या विसर्जनाला आले होते. त्यांची प्रतिक्रिया जनमत मराठीनं जाणून घेतली आहे.
सर्व भाविकांना सगळ्या सर्व भाविकांना अनंत चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज गणपती बाप्पा आपल्या गावी चाललेले आहे. थोडं दुःख होत आहे सगळ्यांना की दहा दिवस ते घरात असल्यानंतर जो आनंद राहतो सगळ्यांना आनंददायी करून जातो. आज जाताना थोडं मनाला वाईट दुःख होऊ राहिलं. तर गणपती बाप्पाला मी गणपती बाप्पाच्या चरणी एकच सगळ्यांच्या प सगळ्या परिवारांना सुखी समृद्धी भरभराटी देवो बाप्पाकडे ही प्रार्थना करतो. बाप्पाकडून नालकर परिवाराकडून शुभेच्छा.
यावेळी nashik_MahanagarPalikaच्या वतीनं विविध ठिकाणी कृत्रिम तलाव उभारण्यात आले होते. जलप्रदूषण टाळण्यासाठी भाविकांना मूर्ती दान करण्याचं आवाहन प्रशासनानं केलं होतं. याशिवाय निर्माल्याचे संकलन करत नदीचं पाण्याचं पावित्र्य राखण्याचा पालिकेनं प्रयत्न केला. या सर्व प्रयत्नांना नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिल्याचं चित्र आहे. शेवटचं वृत्त हाती येईपर्यंत शहरभरामध्ये पाचही विभागात जवळपास सव्वा लाख मूर्त्या ज्या आहेत त्या संकलित करण्यामध्ये पालिकेला यश आल्याची माहिती आहे. संपूर्ण गणेशोत्सवाच्या काळामध्ये विशेषतः नाशिक रोड परिसरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी nashikचे PoliceAyukt संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनानुसार परिमंडळ दोनच्या उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक PoliceAyukt डॉक्टर सचिन बारी आणि नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी विशेष दक्षता घेतल्याचं चित्र पाहायला मिळालं. Bureau report, Janmat Marathi news, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.